नमस्कार. सायली आता कीर्तन करत असते आणि सायली कीर्तनातून चांगले चांगले बोध देत असते. आणि सायली आता कीर्तन करत असताना सगळेच कीर्तन मन लावून ऐकत असतात. सगळ्यांना सुद्धा छान वाटत असतं. आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप हे आता विसरलेले असतात की ते सायली विरोधक आहेत. सायलीचं कीर्तन ऐकून ते सुद्धा आता सायली समर्थकच झालेले असतात. आता फक्त सायली विरोधक राहिलेली असते ती फक्त प्रिया. प्रिया ही सायलीच्या जन्माचीच शत्रू जणू अशी ती वागत असते. आणि आता सगळे सायलीचं कीर्तन मन लावून ऐकत असतात. आणि आता प्रियासोबत सायली विरोधक झालेला असतो तो चैतन्य. चैतन्य हा आता प्रियाचा वारा लागलेला एकमेव असा सायलीचा शत्रू असतो. मित्रांनो, आता सायली कीर्तनातून चांगला बोध देते आणि शेवटी शेवटी सायली म्हणते, भाव हा मनाचा आरसा असतो आणि हा असा आरसा आपण सर्वांनी लक्ष देऊन जपायचा असतो. माधवीताईंच्या कीर्तनातून आपण बघितलंच असेल. आता सायली असं सगळं काही बोलते, सगळे मन लावून ऐकत असतात. त्यानंतर सायली म्हणते, माझ्यामुळे जर सुभेदार आणि किल्लेदारांच्या मनात दरी निर्माण झाली असेल आणि त्यांच्या नात्यात जर दरी निर्माण होणार असेल तर मी माझ्या आयुष्यातील संसार आणि जी काही लालच असते ती सगळी सोडून मी आता परमार्थाला जायला तयार झाली आहे. असं बोलून सायली आता परमार्थाला जाण्यासाठी निघते. सायली दोन पावलं पुढे चालत जाते. ते बघून आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुनला सायली हवी असते. तर आता सगळेच जण तिच्याकडे बघत असतात. अर्जुन हा आता सायलीला जाण्यापासून थांबवण्यासाठी उठणार तेवढ्यात अर्जुनचा हात चैतन्य पकडतो आणि अर्जुनला तिथेच बसून राहण्यास भाग पडतो. अर्जुन तिथेच बसून राहतो. आता सायली पुढे जात असते. सायली पुढे जात असताना ते सगळं रविराज बघत असतो आणि रविराजच्या मनाला पाझर फुटतो. आता रविराजच्या मनाला पाझर फुटलेला असतो. रविराज म्हणतो, थांब सायली, थांब, थांब लेकी. रविराज असं बोलतात सायली थांबते. आता रविराजच्या मनाला सायलीनेच पाझर फुटलेला आहे. आता रविराज हा सुभेदारांच्या समर्थकांपैकी एक झालेला आहे. आता किल्लेदार आणि सुभेदारांमधले संबंध नक्कीच सायलीने सुधारलेले आहेत आणि सायली आता सगळ्यांच्या मनात गोडवा निर्माण करून राहिलेली आहे. हे बघून प्रियाचा मोठा जळफळाट होतो. प्रिया लगेच बोलते, काय पप्पा, कशाला अडवली तिला? ती जात होती तर जाऊन द्यायची होती. आमच्या घरातली एक ब्यात गेली असती आणि ती घाण जाण्यापासून तुम्ही अडवलीत, हे बरोबर केलं नाहीत. असं बोलताच आता रविराज रागारागात उठतो. तो पुढे जातो. चार पावलं पुढे जाऊन तो आता तन्वीचं थोबाड फोडतो आणि बोलतो, एक गोष्ट लक्षात घे, तू तू माझी आणि प्रतिमाची मुलगी तर नाहीच आहेस. अगं, माझी आणि प्रतिमाची मुलगी ही केवळ आणि केवळ सायलीसारखी असावी. सायलीच्या अंगात कसे गुण आहेत बघ.
त्यातले एकही गुण तुझ्या अंगात नाही. तू कशी काय माझी मुलगी असू शकतेस ग? मला तर वाटतच नाही तू माझी मुलगी आहेस. आता तुझी नक्कीच तू माझी मुलगी आहेस की नाही हे DNA taste करून चेक केलं पाहिजे. हे ऐकल्यावर आता प्रियाला मोठा घाम फुटतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.